उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी वेगवेगळ्या पक्षाकडून अनेक उमेदवार रिंगणात असून भारतीय जनता पार्टीचे इच्छुक असलेले उमेदवार सागर घुगरे यांची मराठी नाईन न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी घेतलेली विशेष मुलाखत.
नमस्कार. आज आपल्यासोबत महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रासाठी अ, नवीन एक उमेदवार आपल्यासोबत आहेत, तरुण तडफदार आहेत. या विषयावर आपण त्यांच्याशी चर्चा करणार करणार आहोत. भाऊ, अ, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव सागर अशोक घुगरे आहे. मी प्रॉपर उमरखेडला राहत असतो. माझं शिक्षण बी ई सिव्हिल आहे आणि आज आपण पाहत आहोत, भारतीय जनता पार्टी ही जातीवाद करते म्हणून ओळखल्या जाते, पण असं काही नाही. त्यात आतापर्यंत एस सीमध्ये बौद्ध समाजाचे उमेदवार नव्हते किंवा जेही होते त्यांच्यात ते गट्स नव्हते आणि त्यामुळे बौद्ध समाजाला इथे त्यांना संधी दिली नाही. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी मी सागर घुगरे हा भारतीय जनता पार्टीकडून आमदारकीसाठी तिकीट मागत आहोत.
भारतीय जनता पार्टीवर जो आरोप होता, तुम्ही म्हणले की अ, दलित किंवा बौद्ध समाजाला उमेदवारी देत नाही, कुठंतरी हा डाग पुसण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून होताना दिसत आहे तुमच्या रूपाने, काय सांगता?
कसा आहे, जो आरोप इतक्या वर्षापासून लागत आला तो आरोप आज खऱ्या अर्थानं मिटवण्याचं काम भारतीय जनता पार्टी एका बौद्ध समाजाला तिकीट देऊन करू शकते.
बौद्ध समाजातील व्यक्तीला तिकीट देऊन करू शकतो. अ, महागाव उमरखेड अ, विधानसभा क्षेत्राविषयी तुमचं विजन काय आहे?
महागाव आणि उमरखेड आपण बघितलं तर या दोन्ही तालुक्यामध्ये भरपूर समस्या आहेत आणि या समस्यांना सोडवायचं आहे आणि इथल्या युवांना बऱ्याच प्रमाणात आपल्याला बेरोजगारी बघायला मिळते, ते आपल्याला रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे.
महागाव उमरखेड अ, विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टीकडून अनेक उमेदवार रिंगणात आहेत. तुमचे प्रयत्न काय चालू आहेत अ, उमेदवारीबाबत किंवा पक्षात तुम्हाला अ, मार्गदर्शन वगैरे अ, उमेदवारी मिळणार या विषयावर काही वरिष्ठासोबत तुमची चर्चा आहे त्या स्तरावर, वरच्या स्तरावर?
माझी वरच्या स्तरावर चर्चा आहे. त्यात वरिष्ठांनी मला उमरखेड महागाव विधानसभेसाठी तुम्ही काम करा असे आदेश दिलेले आहेत.
नक्कीच महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि तुम्हाला उमेदवारी मिळण्यामागचं विजन काय राहील?
काँग्रेसचा जो वोट बँक आहे तो बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्याला कमी करून भारतीय जनता पार्टीमध्ये वोट बँक जर वाढवायचा असेल तर त्यांना बौद्ध समाजाला
उमेदवारी
उमेदवारी दिली पाहिजे.
तुम्ही तरुण आहात, तडफदार आहात, तुम्ही हे क्षेत्र कसं काय निवडले?
सहसा आपण नेहमी बघत असतो, तरुण पिढी या पॉलिटिक्सपेक्षा नेहमी दूर जाताना दिसते. पॉलिटिक्समध्ये एंटर करताना मलाही खूप साऱ्या तरुणांनी प्रश्न केला, तू पॉलिटिक्समध्ये जात आहेस, तू पॉलिटिक्समध्ये जात आहेस. मी म्हणलं पॉलिटिक्स का का नाही गेलं पाहिजे? आपण समाजाप्रती काही देणं लागते या भावनेतून समाजात काम करताना पॉलिटिक्स मला हा सर्वात उत्तम क्षेत्र वाटलं. त्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांच्या समस्या सोडवू शकतो.
नक्कीच तुम्ही तरुण आहात, तडफदार आहात, तुमच्या रूपानं महागाव उमरखेड विधानसभेला एक नवीन चेहरा मिळेल आणि तरुणाच्या ज्या समस्या आहेत, शैक्षणिक असेल, नोकरी विषय असेल, हे तुम्ही विधानसभेत ठामपणे मांडू शकता. काय वाटते याविषयी?
नोकरीचा विषय आपण बघितला तर मागच्या दहा वर्षापासून हा विषय बऱ्याच प्रमाणात मार्गी लागण्याच्या काठावर आहे. मागे दहा वर्षापासून आपण वेगवेगळ्या इंडस्ट्रीयल सेक्टर्समध्ये बघितलं तर भरपूर अशा नोकऱ्या तिथं आलेल्या आहेत. पण माझ्या उमरखेड महागाव मतदारसंघात बघितलं तर स्किल्सची कुठंतरी कमी वाटते मला. त्या स्किल्सला डेव्हलप करून महागाव आणि उमरखेड इथल्या युवांना मोठ्या संध्या संधी कशी मिळवता येईल याच्यावर माझा फोकस.
एकंदरीत जर आपण पाहायला गेलो, महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रच नाही, अनेक निवडणुका हे जाती धर्माच्या नावावर लढल्या जातात, परंतु विकास, शैक्षणिक क्षेत्र या वैद्यकीय क्षेत्र या विषयावर हे निवडणुका लढल्या जात नाहीत. काय वाटतं या विषयावर?
ते माझं पहिलंच म्हणणं होतं, भारतीय जनता पार्टीला आतापर्यंत आपण जातीवाद करणारी पार्टी म्हणून अपप्रचार केला जातो. ते अपप्रचार कशा प्रकारे खोटा ठरणार आहे हे भारतीय जनता पार्टी एका बौद्ध समाजाला उमेदवारी देऊन स्पष्टपणे सांगणार आहे की भारतीय जनता पार्टी ही कधीच एका धर्माच्या सोबत साठी काम करत नाही किंवा एका धर्माच्या विरोधात काम करत नाही, ही सर्वांसाठी काम करते. भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे प्रथम राष्ट्र, प्रथम राष्ट्रामध्ये आपण जेवढेही भारतीय आहोत त्या सर्वांसाठी आपल्याला काम करायचं आहे.
महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, किंबहुना हा मतदारसंघ शेतीप्रधान आहे, पण शेतीवर प्रक्रिया उद्योग किंवा असा कोणताही प्रोजेक्ट इथं नाही, या विषयावर काय सांगता?
उमरखेड महागावचा जो परिसर आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. सोयाबीनाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होते ते आपण पाहतो. तर सोयाबीनवर नेक्स्ट प्रोसेस झाल्या पाहिजे आपल्या क्षेत्रामध्ये, यासाठी मोठा उद्योग उमरखेड किंवा महागाव या दोन्ही तालुक्यापैकी एका जागी आणण्याचा आपण प्रयत्न करू.
भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अपेक्षित असलेले उमेदवार सागर घुगरे आपल्यासोबत होते. नक्कीच एक तरुण तडफदार असं एक व्यक्तिमत्व त्यांचं आहे आणि तरुण राजकीय क्षेत्रात यावं यासाठी धडपडत असणाऱ्यांसाठी एक चांगली संधी आहे. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये तालुक्यातील जन विधानसभा क्षेत्रातील जनतेने त्यांना संधी दिल्यास अनेक उद्योग आणि विधानसभा क्षेत्रातील अनेक कार्य कामे मार्गी लावण्याची मानस त्यांनी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केला. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.